शिरूर लोकसभा मतदारसंघाची जागा कोणाला? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला की अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला, याबाबतचा तिढा अद्याप काही सुटत नाही. शिवाजीराव आढळराव यांना बहुधा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर शिरूर लोकसभेची जागा लढवावी लागू शकते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबाबत सांगतायत, अद्याप कुठला निर्णय झालेला नाही, निर्णय होईल त्यावेळेस पाहू. परंतु चार तारखेला अजित पवार आंबेगाव तालुक्यामध्ये येऊन मंचरला शेतकऱ्यांचा मेळावा घेणार आहे. ह्या मेळाव्यामध्ये शिरूर लोकसभेच्या उमेदवाराची घोषणा अजित पवार करू शकतात. बहुधा त्याच मेळाव्यामध्ये शिवाजीराव आढळराव यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होऊ शकतो आणि त्याच्या अगोदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिरूरची जागा महायुतीच्या घटक पक्षाला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला सोडली असं जाहीर करू शकतात. शिवाजीराव आढळराव आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील, अशा प्रकारचं एकमत लांडेवाडी या ठिकाणी बोलवलेल्या शिवसैनिकांच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. शिवाजीराव आढळराव, तुम्ही आम्हाला खासदार पाहिजेत, पाच वर्ष आम्ही खूप दुःख सहन केलं आहे, आता थांबायचं नाही. ज्या पक्षाकडून उमेदवारी मिळेल त्या पक्षाकडनं उमेदवारी घ्या, परंतु तुम्ही खासदार व्हा असा आग्रह शिवसैनिकांचा आहे. मुख्यमंत्री जो निर्णय देतील तो मला मान्य असेल. मुख्यमंत्री जर म्हणाले अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर लोकसभा निवडणूक लढा तरी माझी हरकत असणार नाही, असा पवित्रा शिवाजीराव आढळराव यांनी घेतलेला आहे. एकंदरीत काय, शिवाजी आढळराव अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवण्यास राजी झाल्या असल्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव कोल्हे यांचा सामना होणार आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार म्हणजे घड्याळ आणि तुतारी ह्या चिन्हामध्येच सामना होण्याची दाट शक्यता आहे. चार तारखेला पाहूया शिवाजीराव आढळराव यांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होतोय का आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवाजीराव आढळराव यांना महायुतीच्या घटक पक्षामध्ये आढळरावांना जाण्यासाठी मुभा देत आहेत का? Bureau report, Vighnahar Times, Landewadi.
की वळसे पाटील, अजितदादा आणि सुनील तटकरे वर्षा बंगल्यावर जाऊन माननीय मुख्यमंत्र्यांना भेटले, शिरूर लोकसभा मतदारसंघाची चर्चा केली.
आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी असं मांडलं की हा मतदारसंघावर त्यांचा क्लेम यासाठी आहे की त्यांचे सर्वाधिक आमदार आहेत, त्यांचे सर्वाधिक लोकप्रतिनिधी, सर्वाधिक ग्रामपंचायती असल्यामुळं त्यांच्या दृष्टीने ही जागा महत्त्वाची आहे आणि अशा पार्श्वभूमीवर त्यांना ही जागा हवी. मी मुख्यमंत्र्यांना विचारलं तर आपण काय करायचं, तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं थांबा काही दिवस. परंतु दरम्यानच्या काळात सगळ्या कार्यकर्त्यांची विचारपूस झाली, मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला की काय होईल. पण एकंदरीत सगळ्या जाणकारांचं मत विचारात घेता, झालेल्या चर्चांचा विचारात घेता ही जागा राष्ट्रवादीला सुद्धा जाऊ शकते, तितकेच ही साधा जागा शिवसेनेकडे पण राहू शकते. शिवसेनेकडे राहिली तर अर्थात उमेदवारीचा प्रश्नच उभा राहत नाही, कारण मी त्यासाठी काम करतोय गेले पाच वर्ष. ती जर जागा राष्ट्रवादीमध्ये गेली तो त्यांचा निर्णय असेल की उमेदवारी कोणाला द्यायची. काही प परिस्थितीनुसार जर राष्ट्रवादीकडनं विचारणा करण्यात आली किंवा युतीमधून युतीच्या नेत्यांनी विचारणा करण्यात आली तर काय करावं, तर ह्याविषयी आम्ही माझ्या कार्यकर्त्याची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला एकमुखानं सांगितलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तुम्ही सगळे नेते जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील, कारण गेले पाच वर्ष या मतदारसंघाचं नुकसान झालेलं आहे, सर्वसामान्यावर अन्याय झालेला आहे, कामं करता आलेले नाही, तुम्ही फिरताय, निवडून आलेला माणूस फिरत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये चुकीच्या माणसाला निवडून देण्यापेक्षा कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही निवडणूक लढवा, वेळ आली तर कुठल्याही पक्षाकडनं समजा मुख्यमंत्री सांगतील ते जे निर्देश देतील त्या ठिकाणी लढा, अशा प्रकारचा कार्यकर्त्यांनी एक त्यांचा पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलेला आहे.
दादा, सूर पण असा होता कार्यकर्त्यांमध्ये की आपण जर राष्ट्रवादीला जाते तर आपण तिथून जाऊन लढावं, असं कार्यकर्ते देखील म्हणत होते आता आपल्याला. तर हम्म.
तो सांगतो ना तुम्हाला मी. हो, म्हणजे जिथं म्हणजे जो जिथं पर्याय मिळेल, ज्यांना ही जागा ज्याच्या वाटपाला जाईल तिथून लढायला काही हरकत नाही, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्यांच्या परवानगी.
दिलीप मोहितेंनी अं, तुमच्यावरती टीकाही केलेली आहे. तर हे सगळं सूत कसं जुळून आणणार?
नाही नाही जुळवण्याचा विषयच नाही. हा जो त्यांचा पक्षाचा माझं त्यांचं जमत नाही, हा एक वैयक्तिक पातळीवरचा प्रश्न आहे आणि वैयक्तिक हेवेदावे हे चालत राहतात राजकारणामध्ये, त्याचा परिणाम मोठ्या स्वरूपाची निवडणुकीवर होईल असं मला वाटत नाही. कारण मूळ मुद्दा काय आहे की या मतदारसंघातून मोदींच्या विचाराचा खासदार निवडून जाणं गरजेचं आहे. एकमेकाचे हेवे दावे, एकमेकाचे वैयक्तिक वाद हे तेवढे महत्वाचे राहत नाही अशा परिस्थितीमध्ये. आणि माझे मी कायम दिलीप मोहितेंच्या संप संपर्कात असतो. मी प्रत्येक वेळेला त्यांना सांगितलं की माझं तुमचं काही नाही आहे, मी कुठल्याही प्रकारे त्यांना हानी पोचवली नाही आहे, मी कुठल्याही प्रकारे त्यांच्याशी राजकारण केलेलं नाही आहे आणि वेळोवेळी मी त्यांना स्पष्ट करून केलेलं आहे. त्यामुळे तसं काही प्रश्न येत नाही. त्यातून काही त्यांचे गैरसमज असतील तर बसून हे मिटवता येतील.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.